जसं आपण आपल्या स्पेसलाही विचारलं की आज काय हवं आहे, की बाबा आज आता मी तू जे म्हणशील ते मी करेन, तर तुम्हाला उत्तर मिळेल की तुमचं स्पेस काय सांगतंय.
हं. हं. अच्छा.
म्हणजे काही असू शकेल ॲक्च्युली. एक दोन असे म्हणजे आहेत क्लायंट म्हणणं फार एकदम प्रोफेशनल असं वाटतं, पण ते अशा खूप जनरल गोष्टीसाठी फोन करतात.
अच्छा.
म्हणजे सेशन असं
हां, हां.
हां.
हं.
की 15 मिनटं आहेत का तुझ्याकडे, मग 15 मिनटात हे 5 प्रश्न आहेत की काहीतरी अरेंजमेंट चेंज करायची आहे, कुठला तरी हे ॲडिशनल आणलं आहे, हे कुठे ठेवू, हे काय करू, आणि आज काय करू मी, आज रविवारी मी घरी आहे, आज मी कुठेच जाणार नाही आहे, आज घरासाठी काय करू.
हं. हं. हं.
अच्छा.
हं.
आणि इंट्युटिव्हली जे येतं ते मी सांगते तिला की आज हे कर.
अच्छा.
आता ते व्हिज्युअल दिसतं,
हं, हं, हं.
हं.
कधी व्हिज्युअल दिसतं, कधी असं काहीतरी पदार्थच दिसतो. तर कधी कधी असं आहे की हा स्वयंपाक करतो, ती म्हणते अगं मला वाटलं तू म्हणशील की स्वच्छ कर, तर ते त्या दिवशी स्वच्छ नाही आलं, त्या दिवशी आलं की हा पदार्थ कर, कारण त्या पदार्थाचा जो सुगंध घरात पसरणार आहे तो त्या घराला पाहिजे.
हं. कर. अच्छा.
अच्छा.
हं.
तो त्या घराला बहुतेक त्या दिवशी त्या घराची भूक आहे ती तशी की आज तू हे कर असं.
हं.
हं.
आणि हे खूप लॉजिकल होतं की तू मला आता हा कोपरा स्वच्छ करायला सांगशील, पण मी म्हटलं आता हे कारण लॉजिक नाही आहे, लॉजिक काय सांगतं,
हं. <laughs> आता घर म्हटलं की तेच होतं ना, स्वच्छ करायला सांगशील, अजून काय?
स्वच्छ.
करेक्ट करेक्ट.
<chuckles>
सो ते तसं म्हणजे it is not, it is magical. आज तू हे हे बनव आज असं की आज आता हा सोफा चेंज कर.
हं.
आणि त्या दिवशी ती मला म्हणाली की अगं माझ्या लक्षात आलं, मी काहीतरी तिला खुर्ची चेंज कर आणि तू आज तिथे बसून जेव असं असं ते त्या दिवशीच्या गायडन्समध्ये आलं.
हं.
आणि ती मला म्हणाली की त्या दिवशी ती जिथे बसली होती तिथून तिला बाहेर जे दृश्य दिसलं तर ती म्हणाली की अरे तो म्हणजे इतका भारी अनुभव होता असं.
हं.
अच्छा.
अच्छा.
तर आता ती चेंज जे होतं फक्त, आता ह्याच्यात आपण बघायला गेलं तर घराचं काही झालं का तर नाही,
हं.
हं.
जेवायलाच म्हटलं, फक्त खुर्ची काहीतरी शिफ्ट करायला सांगितली, पण तो अनुभव हिला संपन्न करणारा
हं.
तिला
होता, म्हणून त्या घराने सांगितलं की आता हिने विचारलंय तर सांग आता आज तू
होता, बरोबर.
<laughs>
हे कर असं. म्हणजे हे लॉजिकल नाही आहे, हे
हं.
It's a magic.
मॅजिकलच आहे.
Magic.
आणि असे वाटतं की हर घर कुछ कहता है.
हो.
<laughs>
<laughs>